मकर संक्रांतीला होणार महायुतीचा महामेळावा. येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर घटक पक्षांसाठी महायुतीचा महामेळावा येत्या मकर संक्रांतीला म्हणजेच 14 जानेवारी रोजी पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्रित येऊन सर्वांचे मनोमिलन व्हावे व भेटी व्हाव्या यासाठी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी महामेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती आज आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी दिली.
आणि इतर
यावेळी माजी खासदार सुरेश जाधव, आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, माजी आमदार मोहन फड, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, राजेश विटेकर, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश देशमुखसह तिन्ही पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महायुतीच्या समन्वय भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेना आणि इतर घटक सहयोगी पक्षची पत्रकार परिषद होती. येत्या 14 तारखेला आम्ही महायुतीचा महामेळावा, समन्वय मेळावा आयोजित केलेला आहे रेणुका मंगल कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता. मी संपूर्ण जिल्हाभरातील भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना व रासप घटक पक्षातल्या सगळ्या सहयोगी सदस्यांच्या पदाधिकारी, गाव पातळीवरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने 14 तारखेला रेणुका मंगल कार्यालय, पाथरी रोड येथे आपण यावे.